नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज मस्तपैकी मम्मीने केलेली आहे बिर्याणी. एकदम तुफान अशी बिर्याणी केलेली आहे. एकदम दम लगा के.
एकदम अशी दम बिम लावून हे बघा.
हे देखो दम बिम बनवून मस्तपैकी मम्मीने बिर्याणी केली. हा मम्मी कोळसा दाखवत होती ना? दाखव हा.
हा हा कोळसा.
हा मम्मीने कोळसा दाखवलाय मस्तपैकी.
सोयनी पीस छोटा आहे
हा काय? हम्म.
त्याला थोडासा मसाल्यातला काढून दिला होता.
गप ना खाऊ दे ना. स्वतःच झालं म्हणजे झालं.
हा.
आहे ना? आणि मित्रांनो दुसरी गोष्ट अशी ही पिऊ आहे ना लवकरच आम्ही गावात.
भात सुद्धा खाल्ला नाही
तिचं नाव नको घेऊ आता.
नाही देऊन टाकणार आहे मम्मी. हिला घरात ठेवायचं असेल तर मी घरातून निघून जाईन.
तिचं नाव घेऊ नको. तिचं नाव घेऊ नको.
नाही.
तिला टेन्शन
तिला लई इरिटेट केलंय सगळ्यांनी म्हणून ती
नाही नाही. हिला घरात ठेवायचं असेल तर मी घरातून निघून जाईन.
चालेल आम्हाला
गपना हा? याला पण उचकून दे. याची पण काही गरज नाही आपल्याला. ते बघ.
पिऊ तू थांब इथं याला पावटे आपण घरात बाहेर
ती जास्त भुकते ना म्हणून.
नाही. याची याची आणि याची काहीच गरज नाही आपल्याला.
बघ ग.
काय ग भूमी खरं आहे की नाही?
बास मम्मी
चालेल मला
बस.
बास
हा.
थोडं घे ना अजून.
चालेल तुला म्हणजे.
घे.
सरक गा
खरंच तुला उचकूनच द्यायचे.
चालेल मला
हा. काय म्हणते मम्मी?
जेवायला बोलवलं.
जेवायला?
चला या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी बिरी
हा. खाऊन घे तू. तुझं खाऊन घे भो खाऊन घे. हा. खाऊ खा.
पिऊ पण जेवलेली आहे.
खाणार आहे.
तिला जेव घातलं. तुझं ताट कुठं आहे ग बाई?
अरे मी पण जेवलेली आहे.
हम्म.
हा ही पण जेवण करून घेतलेलं आहे हिने मस्तपैकी.
हा.
माझं आधीच तयार होतं मग मी जेवले.
भूमिका वाकचौरे फक्त कॅमेरा आड जास्त बोलत असती आणि दुसरी गोष्ट ती व्हिडिओ काढत असली का तेव्हा जास्त बोलत असती.
खायचं ना तुला काय?
बाकी नाही बोलत ती कधीच.
हा, मुकेश मुकेश
असंच ना? हा.
सारखीच आहे तुम्हाला सांगू का? मला ना ह्या विषयावर काही बोलायचं नाही पण एक शब्द बोलते. ही दोघं नवरा बायको सारखे जे ऋतू पण सारखीच आहे सारखे भांडणं करतात त्यांचं चालूच राहतं. यांचं तेवढं आमचं
भांडणं करतात म्हणजे.
मी नसते यांच्यामध्ये मम्मी
हा.
मी तर बिलकुल पण नसते पण मला खेचून घेते.
ही बाई आहे ना ही बाई.
ही बाई आता शांत झाली
हा. मी नाही त्यातली न कडीला वाचली ही बाई राहती. हा. टक्कू बाई.
हा हा ना
हा.
आता मग पोरी सोरी असंच असणार चालूच
हा ना.
नाही ना आता म्हणजे मला झोप लागली नाही भाऊजी.
राहत.
बरं का आता म्हणजे झोप लागली भाऊजी. आणि न रात्रीचं दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत नवऱ्या संग बोलत असतात.
मग आता काय करणार लांब गेला ना नवरा तिचा.
हा पण फिरायला गेला ना पण.
बर बर असू दे.
येणार आहे ना का कोट पळून चाललंय का?
तीन वाजेपर्यंत कधी आता ते आल्यावर विचारा हा तीन वाजेपर्यंत कधी बोलले का
काल रात्री मी आवाज आला मला मी तीन वाजेपर्यंत जागो होतो.
हा आला का नाही रे भाऊ? हा.
मम्मी मी एक वाजताच झोपले
बरं ठीक आहे झोपली झोपली. किती का झोपली ना तू?
तेच ना.
मग आज तू बिर्याणी कोणत्या खुशीत केली?
उठले ना सकाळी मी
खरं सांग.
हम्म.
आज बिर्याणी तू कोणत्या खुशीत केली?
कारण की अं, सांगू का तुम्हाला खिचड ती डाळ खिचडी केली होती मस्त स्पेशल तर आपले संदीप शेठ सांगितलं नाही मला चिकन खायचंय.
तुमच्या खुशीत
अं, खूप दिवस झालं.
त्यांची फरमाईश होती
खुश दि- खुश म्हणते. खूप दिवस झालं काही बनवली नव्हती चिकन बिर्याणी. तर
आणि मित्रांनो दुसरी गोष्ट मम्मी थकली होती भरपूर अशी तरी मम्मीला मी बनवायला लावलं.
दया नाही
बनवायला
काय अडचण नाही.
आली
लावलं म्हणजे पोरींनी पण कांदे बिंदे सगळे कापून दिले बर का.
हा. काय म्हणतो थांब थांब थांब. टकू what is this problem हा टकू what is this problem दयाने आली.
हो तू बरी ब- माहितीये का पण ही भूमी वहिनी काही बोलत नाही
आ हम्म. हा.
भूमी वहिनीने मौन व्रत केले.
हम्म, मौन विरोधच बरं आहे तिचं, जाऊ दे हा. काय म्हणत टाकू
दया नाही केली तुम्ही.
नाही नाही
एक मिनिट बरं आहे म्हणजे तुम्हाला त्रास झाला माझ्या आवाजाचा आ बरं आहे कसं काय म्हणले
तू तू बोलले तरी प्रॉब्लेम आहे नाही बोलले तरी प्रॉब्लेम आहे तू काहीच बोलू नको हाच माझा मोठा प्रॉब्लेम आहे
भूमी तू गप्पच बस. जाऊ.
हा ऐका ना मी सांगते. तर भूमी आणि संदीप रुसले होते ना तर मग अशी काय झालं माहितीये का? संदीपला मनवायसाठी ना ऋतूचा लय जीव चालला होता. भूमीला म्हणतो ती असं असं बोला. <laughs> तिला ना आवडत नाही यांचे भांडणं झालेले. हे दोघं भांडणं करतात.
पण हिला हिला आवडतात ना मम्मी
तू कोणता शहाणा आहे?
हा.
हा तेच ना.
हा? किती भांडणं करतो शिव्या दे ना आता तुला चांगल्या.
अहो असे एवढं एवढंच फुलपाटच काढता.
टको what is this problem टको
मम्मी एवढंच बोलत्या बर का व्हिडिओ मध्ये अख्ख्या.
हा हा
नुसतं चिडून देते मला.
चिडून देता नाही मला चिडून देता सगळे तुम्ही याच्यात ते वेगळंच असतं भाऊ जगा
हम्म.
अरे साधं फक्त काहीतरी
वेगळं
मग कामावरून येतो भूक लागेल असते लवकर येत नाही ना
केलं.
मग भूक
जेवायला
हा
लागेल असते बरोबर आहे.
मग अशी मी फक्त काहीतरी बोलले बर का.
यांना सगळं यांच्यासारखंच पाहिजे हा ना
हा
तर म्हणे मला उगाच इरिटेट नका करू.
हो
हा मला इरिटेट नका करू.
हम्म. टकू I am the बोलतो ना जे खरं बोलतो युअर बोलतो ना अजिबात चुकीचं बोलतो टकू
हा मम्मी.
खरं सांगू का हा संदीपला चिडकाय घरामध्ये.
हा मम्मी एकदम बरोबर बोल
मम्मी त्यांचं कसं आहे माहितीये का दुसऱ्यांना चिडवायचं चालतं स्वतःला चिडवलेलं अजिबात चालत नाही.
हम्म.
मी जे घरात काम केलेलं आहे ते कधी दिसत नाही माझं बर का हे
नाही नाही. लय
हे नाही.
हे खरं आहे हे खरं आहे हे खरं आहे आता मला कसं समजलं
कामा बाबतीचा विषय नाही आला इथं बरं का तुला सांगून ठेवते.
इथं हे असं तुम्ही दुसरं लावून देत्या.
कामाचं नको सांगत जाऊ.
तुम्ही सांगा मित्रांनो यांना जास्त स्वयंपाक बनवला यांना चिडचिड होती ना मग मला पण चिडचिड होणारच ना ही व- ही टकू वहिनी का वहिना ही टकू वहिनी काय करते माहितीये का
एक मिनिट मी हा बोल.
झोप आली मला.
भाऊजी मला द्या ना बनवणं भाऊजी मला द्या ना बनवणं.
फक्त एडिट करून काम येतं फक्त एवढंच काम लक्षात घ्यायला येतो मला
काय तुला येतं येतं तुला काय येतं तुला
सगळं येतं.
एडिट करून
येतं
हा.
मी माझ्या पुरता पास झाला
अरे वा बस तुझ्या पुरतच बघ म्हणतो हा.
मला पण येत
तुला काय येतं
मला पण येत.
तो ते
मला तुमच्यापेक्षा जास्त येत
बघ फक्त व्हिडिओ सोडता येत
अरे वा हुशार आहे हम्म.
हा बरोबर बोलली बघ मी.
काय
मी तुझ्या बाजूने चल.
तिला तिला काय येतं हे विचारलं नाही का
ओके मम्मी
मला माहिती आहे एडिटिंग वगैरे करते ती.
हा यांना यांना मी शिकवतो हे शिकती नाही हे माझ्या माझं असं डोकं फिरून देतात मग तू सांग माझी चिडचिड नाही होणार तर काय होणार
हा का? का ग? तुम्ही ऐकत नाही.
मम्मी असं काहीच नाही केलं तर तुम्ही हा हो असं
यो शिकवतो कसं शिकवतो असं फास्ट शिकवतो.
हा मग मम्मी तुम्ही म्हटले थांब थांब.
हे बघ हे बघ मम्मी असं करायचं मम्मी तसं करायचं
मग अशी तुम्ही म्हटले काय का व्हिडिओ कशी सोडायची ते शिकून घे हा
बरोबर.
हम्म.
तुम्ही म्हटल्या.
हा.
पण कधी अपलोड केला कळलं पण नाही तो व्हिडिओ.
हा मी म्हणले हे कसं काळ कसं करायचं काळ केलं त्याला गोर केलं
छोटा कांदा घेतो का इथं?
नाही आणि वरून
सगळं करून सोडून दिलं आणि मग म्हणते समजलं काय समजणार आहे?
आणि वरून मला म्हणते का वहिनी.
तुमच्या फोनमध्ये अशी काही सिस्टीम म्हणजे तुम्ही अपलोड केला कधी ते मला कळलं पण नाही.
हा.
आणि वरून म्हणते का वहिनी तुमच्या फोनमध्ये काही सिस्टीम अशी आहे.
तेच ना.
नाही.
मग आता तो त्यांनी वापरलाच नाही का त्यांनी तसा
हा बघा ना.
नाही ना अपडेट अरे बाबा त्या मोबाईलचा जीवापेक्षा त्या मोबाईलमध्ये भरलेलं जास्त आहे.
भूमिका फोन दे ना तुझा.
का?
कांदा घेणार होतो तुझा.
अगं ती भूमी तुला इथं बोलायला मुश्किल आणि ती फोन काही धरायची बाबा.
धरती ती किती छान धरती लगेच
हाय तर.
बघा अशा नाव ठेवत्या मला.
बोलतो. हा.
मला नाही असं नाव ठेवतो तुला.
द्या ना मला मी धरते.
अरे मम्मी तो मोबाईल मोठा आहे
अगं हा. ते बघ मग तुला काय म्हणायचं माझ्या बायकोचा हात छोटा आहे का?
गप.
असं नको म्हणू रे.
हे मी बोललो नाही तो तुझ्या मनात झाला
इवले इवले हात एकदम मस्त आहे.
कोण बोललं? ते बोलले.
जाऊ दे भूमी I love you तुझ्या हात भारी दिसतात मला ओके.
तुम्ही thank you.
हा.
हा. शेमन नको बसू.
मित्रांनो टँकर आलता
हा.
नाही.
हे आता नळ फिरो का हो
हा मग तो जो घट्ट नळ होता त्याला असंच फिरवणार ना.
त्याला घट्ट नाही म्हणजे त्याला फिट्ट नळ म्हणतात.
हा फिट
हा.
घट्ट बरोबर म्हणली ती.
हा.
हा.
म्हणजे मराठीमध्ये गावठी मिक्स केली का?
घट्ट काय ते तेल शिज ते काय तेल
हा, या जेवायला.
हा.
शिजलंय का घट्ट?
मला पण भात दिलाय बघा. हा काय टकू काय?
नाही खायचं तुम्हाला?
What is this problem टकू?
मम्मी.
हा. टकू यू आर
काय म्हणू मी सांग आता.
तेच ना.
एक सांगू मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिलीच मला.
ये.
अं, आमच्या घरात आहे ना ऋतू वहिनीला एक अं, असं हे म्हणजे डोक्यात फॅट आहे नाही का? फॅट असं आहे की ऋतू वहिनीला जेवता जेवता काटाळा येतो. ही गोष्ट खरं आहे. तर बघा तर
चालेल मला
नाही नाही कटाळा नाही येत.
बघा.
तू चिडू राहिला कळालं का?
मला वाटलं थाट घेऊन चालले काय नो? थाट ठेवून चालले वाटतं.
नाही घेऊन चालले.
घेऊन चालले का?
नको जाऊ बस. ए गप रे.
नाही. हा.
खायला खाणारच ना
बघा ह्या असं उजवा हा डावा हा डावा हात आहे ना डायरेक्ट असं येऊन बसतो.
मग तसं जेवण करत असतो राजासारखं माहितीये का?
अशी हा. कसं?
हा महाराजासारखं.
मग का
आता ही वहिनी राणी राजा कसं काय बनली?
महाराणी सारखं.
हा. What is this problem टको?
खायचं पचत जेवण फास्ट पचत.
पोचतो.
हा, तू दुसरं काहीतरी तुला आहे का नाही काही तुझा तो काय म्हणतो टोकू टोकू तू काय म्हणणार वेगळं काय?
मा म्हणजे हा खातो. तर बघ.
काय म्हणू?
हा. <laughs> चला माझा भात झालाय. मम्मीला पण कांदा द्यायचा आहे. मम्मी मी जेवण करून घेतो तुम्ही.
नसन खायचं तर ठेवून देते.
हा मग आहे ना. एवढं बरं तुला शेवट दिसलं मला बोलायला. What is दिस टकू? भात घ्यायचा आहे. घ्या घ्या.
घेतच नाही.
देतच नाही एवढा खायचा मग. बघू तर मी पण चालू ठेवतो व्हिडिओ
बिर्याणी कशी झाली आदित्य?
हा हा मम्मी.
तर बघा तुला परत.
लय भारी.
अरे वा वा वा. तर चला मित्रांनो मी पण जेवण बिवण करून घेतो मस्त व्यवस्थित. आणि हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. तर चला मित्रांनो बाय बाय.
आणि आमचे व्हिडिओ बघायला बघितल्याबद्दल धन्यवाद.
हा धन्यवाद. चला बाय करा.
बाय.